त्याला पूर्ण ह्याच्यामध्ये बसून तुम्ही तहसीलदार बरोबर व्यवस्थित पंचनामे करावे, कारण की कसं आहे, घरामध्ये जे दुःख होतं ते भावनिक असतात बिचारे. त्याच्या भावनेच्या ऐवजी कायदेशीर चौकटीमध्ये जास्तीत जास्त आपण काही चार पण तुम्ही हे नाही तक्रार केली दशा काही पाऊस जास्त पाऊस पाऊस जास्त नाही काही चुका आहे. ते बिचारी आमच्याकडे साफसफाई करायला येते. आता आता काय ते एक दुर्भाग्य आहे, हे मदत करल, माझ्याकडून वैयक्तिक मदत करल, पण तो हे पहा, रडून फायदा असेल तर मी बी रडतो, आपण हजारो लोक रडायला लागू. आता शांत बसून या लहान लहान चिमुकल्याला, या हिऱ्यासारखे मुलं आहेत, यांना पालनपोषण कसं होईल? तुमच्याकडून तुमच्या धीर ठेवायला पाहिजे. आपला ईश्वर अल्लाह भगवान काहीतरी परीक्षा घेऊ लागला, याच्याशिवाय आपण दोन एकुलते एक मुलं दोन्ही परिवारामध्ये चालल्या जाणार, ते वीज नाही जाणार. आता आमच्याकडे कोणताच नाही आपल्याकडे अधिकार. तर अशा या परिस्थितीमध्ये तुम्ही फक्त संयम ठेवा. दुःख फार मोठं आहे, दुःखाचा कोणी अंदाजा लावू शकत नाही, पण रडून फायदा होत असेल तर आपण अजून आपल्या हाताचे नाही त्यांना तो एक मुलगा सज्ञान होईपर्यंत सज्ञान झाले ना, सरकारचं वगैरे आजी असली आजी आहे ना,
हां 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 अठरा वर्ष. हां, आजी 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 आहे ना?
बस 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 बसू द्या. या इकडे घ्या, या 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 मुलाजवळ बसा. हो, पण तरी या परिसरामध्ये शेती आहे, तर असे हे किडे पटकोळी होताना तर ग्रामपंचायतने जरा औषध मारायला पाहिजे. आता जे झालं ते झालं, पण भविष्यामध्ये होऊ नये म्हणून असा आहे नाही असं त्याची.
तणनाशक वगैरे करायला लागेल.
हा ते.
थांब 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 राहा थांब.
माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे का काही गोष्टी आपल्या हाताच्या नाही आहे. आपला आपण ईश्वर अल्ला भगवाननी सोन्यासारखे मुलं गेले आपले, तो किंमत कोणी ठरू शकत नाही. परंतु आता शासनाकडून की जास्तीत जास्त माझ्याकडून मी मदत करू शकतो तेच करू शकतो. कारण की सात सेकंदमध्ये दोनशे साठ अहमदाबाद सातच सेकंदमध्ये, हे दोन पाच सेकंदचं ते वीज कोसळली आणि इतका मोठा घात झाला. मग हे रडर गिडर काहीतरी बसवण्याचं मी त्यांना बोललो का अजिंठा लेणीच्या नावाने रडर बसवा. कमीत कमी या तालुक्याच्या परिसरामध्ये वीज पडणार नाही. आणि आपल्याला याच्यासाठी नाही आहे का पिंपळदरी आला, पण लेण्या वाच बसवा. नंबर दोन काय करा, गोपीनाथराव मुंडे अपघात विम्यामध्ये वेगळं करा, इकडे वेगळं करा. अशा सर्व करून आपण आता त्याला सरकारची म्हणून काय मदत करू शकतो हा पहिला मुद्दा आहे आता. की जो गेलेला माणूस सोन्यासारखा.